पारगाव तालुका वाशी येथील भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष महादेवराव आखाडे यांनी आज आपल्या भागातील काही भाजपचे कार्यकर्ते बरोबर घेऊन जेबा तालुका वाशी, हातोला, पांगरी, लोणखस, ब्रह्मगाव, तांडावस्ती येथे जाऊन अर्चनाताई पाटील या लोकसभेसाठी खासदार म्हणून उभ्या आहेत. त्या राष्ट्रवादी पक्षातर्फे उभ्या असून युतीचा धर्म म्हणून त्यांच्या घड्याळ चिन्हावर मतदान करावे अशा प्रकारचे आवाहन केले. तसेच महादेव आखाडे यांनी पंतप्रधान मोदी यांनी देशात केलेल्या सुधारणा तसेच जगात भारताचे नाव अग्रक्रमाने आणण्यासाठी त्यांनी केलेले कर्म, महिलांसाठी व शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या सर्व योजना याबाबत माहिती दिली. तसेच आमदार सुजित सिंग ठाकूर यांनी आपल्या भागातील शेतकऱ्यांसाठी व इतरांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती दिली. पांगरी गावात बोलत असताना गावकऱ्यांनी गावासाठी रस्ता नसल्याची खंत व्यक्त केली असता त्वरित आखाडे यांनी सुजित सिंग ठाकूर यांच्याशी संपर्क करून गावकऱ्यांशी बोलण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी निवडणूक झाल्या झाल्या आपल्या गावचा रोड करण्यासाठी त्वरित कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. तसेच भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनीही तुळजापूर मतदारसंघाबरोबर जिल्ह्याच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या विम्यासाठी सतत प्रयत्नशील असतात, तरी त्यांच्यासाठी युतीचा धर्म पाळावा, मोदींना पुन्हा देशाची सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन केले. प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात मतदार पुरुष स्त्रियांनी मोदींसाठी घड्याळाला मतदान करण्याचे आश्वासन दिले. एकंदरीत जिल्हा उपाध्यक्ष महादेव आखाडे यांनी फॉर्म भरण्यापूर्वीच भाजपच्या वरिष्ठ नेत्याच्या आदेशानुसार गावभेटीचा शुभारंभ करण्यात आला. त्यामुळे प्रत्येक गावातून कौतुक होत आहे.